नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious katta या मराठी चॅनलवर. आज आपण मेथीच्या ताज्या पानांपासून छान अशी मेथी मसाला पुरी करणार आहोत. या पुऱ्या अजिबात तेलकट नसतात, त्यामुळे प्रवासात जाताना तुम्ही या सोबत नेऊ शकता. या 4 ते 5 दिवस छान राहतात, अजिबात खराब होत नाही. तर आता ही पुरी तुम्ही जर जवळून बघितलात तर हे बघा, जराही याला तेल नाही आहे आणि प्रत्येक पुरी अशी फुगते आणि बराच वेळ अशी फुगलेलीच राहते. आता ही तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतूनही किती छान फुगले आहे. तर अशा पुऱ्या तुम्हीही नक्की करून बघा, चवीला तर खूपच सुंदर होतात. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी इथे मी मेथी अशी निवडून घेतली आहे. शक्यतो थोडी पानच घ्यायची, देठ जास्त घ्यायची नाही. आता ह्या भांड्यात मी मेथी निवडून घेतली आहे. आता ही मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्यासाठी इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता पुरीची कणिक मळायला सुरुवात करूया. आता ही मेथी मी स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली आहेत पानं, ती परातीत घालून घेऊया. आता बरोबर हे 1 बाऊल मेथी होती, तर मी बरोबर ते ज्या बाऊलने आपण मेथी मोजली होती त्याच बाऊलने 1 बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता याच्यात घालायचं आहे एक 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं, पुरी अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे तांदळाचं पीठ घालायचं. एक 2 चमचे बेसन घालायचं आहे. बेसनने पुरी छान अशी खुसखुशीत होते, वातड होत नाही, म्हणून बेसन घालायचं. आता इथे काही मसाले घेतले, पाव चमचा हिंग, एक लहान चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर आणि इथे 1 चमचा बेडगी मिरचीचं तिखट घेतलं आहे, थोडं रंगासाठी घेतलं आहे. आता ते याच्यात घालूया सगळं. आता थोडी कोथिंबीर चिरून घेतली बारीक, ती घालायची. आता आपण जे आलं लसूण मिरची वगैरे वाटून घेतलं होतं ते घालूया. आता याच्यात घालायचे 1 चमचा साखर. साखरेनं काय होतं, पुरीला खूप छान रंग येतो आणि एक त्याला अशी चकाकी येते, त्यामुळे 1 चमचा साखर घालायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आता हे सगळे जिन्नस पहिला एकत्र करून घ्यायचे कोरडे. आता मी सगळे पीठ आणि मसाले एकत्र करून घेतलेत. आता आपले पोहे खाण्याचे जे चमचा असतो त्याने 2 चमचे तेल गरम करायचे चांगलं कडकडीत आणि हे पिठावर घालायचं. आता हे तेल व्यवस्थित पिठाला सगळ्या चोळून घेऊया.
आता हे सगळं एकत्रित व्यवस्थित करून घेतलं आहे. आता याच्यात थोडं थोडं साधं पाणी घालायचं आणि आपण पुरीला जसा घट्ट गोळा मळतो तसं एकदम घट्ट कणिक याची मळून घ्यायची. कणिक सैल नाही करायची. आपण पुरीला जशी ठेवतो तशी एकदम ह्याची घट्ट कणिक मळायची. इथे बघा, मी अशी एकदम घट्ट कणिक मळली आहे. अशी घट्ट कणिक मळायची आणि याला आता झाकून एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास जरी ठेवला तरी चालेल, म्हणजे आपली कणिक आहे ती व्यवस्थित भिजते. आता याला थोडं झाकून ठेवूया. आता इथे पीठ मळून मी एक अर्धा तास असंच ठेवून दिलं होतं. हे बघा, पीठ चांगलं व्यवस्थित भिजलं आहे. परत त्याला एकदा असं मळून घ्यायचं आणि आता याचे आपण लहान लहान गोळे करायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता हे लाटायला घेऊया. आता आपण ह्याला पीठ लावून नाही लाटायचं आहे, अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि आपल्याला या तेलावरती याला लाटायचं आहे. हे बघा, असं एक एक गोळा घेऊन लाटायचं तेलावर. पीठ लावलं की सगळं पीठ तेलात पडतं आणि मग ते तेल आपलं खराब होतं, त्यामुळं असं तेल लावून लाटायचं. हे बघा, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. बाजूला ठेवूया. अजून एक दाखवते. पीठ मळतानाच घट्ट मळायचं व्यवस्थित, म्हणजे आपल्याला लाटताना अडचण येत नाही. बघा, आता मी बाकीच्या पुऱ्याही अशाच लाटून घेते आणि मग आपण तळूया. पुरी तळण्यासाठी मी बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे, त्याच्यात पुरी घालून घेऊया. पुरी तळताना तेल नेहमी चांगलं गरम पाहिजे. जर कमी गरम तेल असेल आणि पुरी टाकलात तर ती तेलकट होते, खूप तेल ओढून घेते. त्यामुळे पुरी तळताना नेहमी असं चांगलं व्यवस्थित तेल गरम पाहिजे. बघा, पुरी खूप छान फुगली आहे. अशा पद्धतीने पुरी केलात तर अशी प्रत्येक पुरी व्यवस्थित फुगते. आणि मेथीची पुरी करताना काय लक्षात ठेवायचं तर मेथीच्या पानांची देठं नाही घ्यायची, शक्यतो जास्त पानं पानंच घ्यायची. जर देठं घातली तर आपली पुरी फुगत नाही, त्यामुळं पानं पानंच घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या करायच्या. हे बघा, आता दुसरी पुरी घातली आहे, ही पण खूप छान फुगली आहे, रंगही खूप सुंदर आला आहे. या पुऱ्या जराही तेलकट होत नाहीत, चवीला तर खूपच सुंदर लागतात. आता ही पुरी आपण काढून घेऊया आणि बाकीच्या पुऱ्याही अशाच तळून घेऊया.
आता इथे बघा, इथे आपल्या सगळ्या पुऱ्या करून तयार आहेत. खूप छान झाल्या आहेत. सगळ्या पुऱ्या अशा छान फुगल्या आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत ह्या पुऱ्या, छान खुसखुशीत झाल्या आहेत. तर अशा पुऱ्या तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.